नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? अरे वा, खूप छान दिसतंय तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून. बालमित्रांनो, खूप छान छान गाणी, गोष्टी सगळे शिकलाय की नाही आपण? आणि गणितही पण शिकलात. गणितामध्ये 1 ते 8 या अंकाची ओळख झाली पहा तुमची. आता आपण 8 नंतरच्या अंकाची ओळख पाहणार आहे. त्याआधी पहा बरं, तुम्ही हा अंक शिकलात की नाही मागील घटकामध्ये? हा कोणता अंक आहे हा? 8. मग ह्या 8ची ओळख झालेली की नाही आपली? तर आज आपण हा 8 आणि ह्या 8 मध्ये हा 1 मिळवला. पहा बरं का, 8 आणि 1 मिळून किती होतात आता? पहा, ओके, बरोबर सांगितलं बरं का. 8 आणि 1 मिळून होतात 9. मग ह्या 9च्या अंकाची ओळख आपण आज पाहणार आहोत. चला तर मग पाहूया आपण 9 या अंकाची ओळख. पहा मित्रांनो, हे पहा माझ्या हातामध्ये काय आहे हे दिसतंय की तुम्हाला? वा, पेन, अगदी बरोबर. तर पहा, हा एक पेन आणि हे माझ्या हातामधले 8 पेन. 8 आणि 1 मिळून झाले 9. आपण परत एकत्र मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. किती झाले सगळे? 9. व्हेरी गुड, अगदी बरोबर. आता पहा, हे माझ्याजवळ काय आहेत? Sketch pen. काय आहेत? Sketch pen. रंगीबेरंगी आहेत. आपण रंग भरण्यासाठी वापर करतो की नाही? पहा मग आता हे पण मोजू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. किती झाले सगळे? 9. व्हेरी गुड, अगदी बरोबर. पहा मित्रांनो, आता हे पहा, तुमच्या आवडीचा खेळातला वस्तू की नाही ही? काय हे? बॉल. अगदी बरोबर. काय हे? बॉल. मोजूया बरं आपण सगळेजण, माझ्यासोबत मोजतायत ना?
अरे वा वा, छान. पहा, 1 2 3 4 5 6 7 8 आणि हा एक 9. पहा, हा 9. हे 9 चेंडू आहेत पहा. हा, पुढं पहा मित्रांनो, तुम्हाला बॉल पण खेळायला आवडतो. आता ही पहा आपली नेहमीची माळ आहे पहा आपली, काय आहे? मण्यांची माळ. आता यातले मणी मोजते पहा मी, माझ्यासोबत तुम्ही मोजा. 1 2 3 4 5 6 7 8. हे 8 आपण आतापर्यंत शिकलेलो होतो आणि ह्या 8 मध्ये हा एक मणी मिळवला, किती झाले? 9. किती मणी झाले? 9. अगदी बरोबर. छान छान मोजतायत बरं का. हे तुम्ही सराव पण करू शकता रोज मोजून. वा वा, छान. तर पहा मित्रांनो, ह्या 9 या अंकाची ओळख आपण ह्या वस्तुरूपाने तर पाहिलेली आहे. आता यानंतर आपण आपल्या पीपीटीतल्या चित्राद्वारे पाहूया. चला तर मग चित्रातून आपण आणखी 9 या अंकाची ओळख पाहूया. हा पहा, 9 या अंकाची ओळख पाहूया आपण पुढे. पहा, हा 1 ते 9 अंकाचा वापर करून वस्तू मोजणे. पहा पुढे आता इथे पहा अनेक वस्तू आहेत पहा चित्र. ठीक आहे, गोगलगायचं चित्र आहे पहा. याच्यामध्ये आता ही आपण चित्र मोजूया. पहा, मी गोल करते. 1, हे 2, हे 3, हे 4, 5, 6, 7 आणि 8 आणि हा एक 9. 8 मध्ये 1 मिळवला झाला 9. पहा हा 9 असा आहे. त्यानंतर तिथं खाली टोप्या आहेत पहा. टोपी तर आपल्याला खूप आवडते घालायला. आता ह्या टोप्या पण आपण मोजू. तुम्ही सगळेजण माझ्यासोबत मोजा. 1 2 3 4 5 6 7 8 आणि हे झाले 9. 8 आणि 1 मिळून होतात 9. आता पहा खाली रिकाम्या दिलेल्या आहे पहा जागा, आणि ह्या रिकाम्या जागेमध्ये आपण आता असेच काय करायचे, 9 मणी काढायचे किंवा तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही तिथे काढू शकता. छोटे छोटे चेंडू काढा, गोट्या काढा, मणी पण काढा. आता आपण काढूया सोबत. तुम्ही काढतायत ना तुमच्या पुस्तकामध्ये. पहा छोटे छोटे काढू आपण. 1 2 3 4, 5, 6, 7, 8 आणि 8 मध्ये आणखी एक मिळवल्यावर झाले 9. असे 9 काढलेले आहेत. पहा, लहान मोठे काढलेले आहेत. तुम्हाला जसे काढता येतील तसे काढण्याचा सराव करायचा. हे झाले आपले 9 छोटे छोट्या आकारातले मणी. आता इथं पहा, 8 आणि 1 9. हा 9 पहा, 8 आणि 1 9. अंकात पण लिहिलेला आहे आणि हा अक्षरामध्ये पण लिहिलेला आहे. 8 आणि 1 मिळून होतात 9. आता पहा, हे आपल्या हाताचे बोट आहेत. आपल्या हाताला बोट तर 10 आहेत. आता आपल्याला 9 दाखवायचे तिथं. आणि हे दाखवलेले आहेत पहा इथं. हा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि हा 1 9. हे आपल्या हाताचे बोट 9. पहा, घड्याळात वाजले 9. तुम्ही म्हणता की नाही घड्याळात किती वाजले विचारता तुम्हाला. घड्याळात वाजले 9, बाबांनी आणला खाऊ. हे पण आपण त्या 9च्या अंकातून शिकू शकतो बघा. त्यानंतर पहा पुढं, हे आहे प्राण्यांचे चित्र. आता हे प्राणी सुद्धा पहा, हे सगळे प्राणी किती आहेत आपण मोजणार आहेत बरं का. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. हे सगळे जंगलातले प्राणी आहेत बरं का. आणि हे जंगलामध्ये राहतात, जंगली प्राणी आहेत. आपण आपल्या घरी आपले पाळीव प्राणी पाळतो, ते सुद्धा आपल्याला आवडतात, पण जंगली प्राणी सुद्धा हे सगळे जण मिळून 9 आहेत. यापुढे पहा, आता हे तुम्हाला खेळण्यातले पहा, बॅडमिंटनच्या खेळण्यातलं रॅकेट आहे. आणि हे रॅकेट पण आता आपण मोजणार आहेत. किती आहेत पहा ते, माझ्यासोबत मोजा सगळेजण. हे पहा, 1, हा आहे 2, हा 3. खेळायला आवडते की नाही तुम्हाला? 4, हे 5, हे 6, हे 7, हे 8 आणि 8 मध्ये 1 मिळवल्यावर झाले 9. परत एकदा मोजूया आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. हे रॅकेट झाले 9. पहा पुढे, आता हा कोणता पक्षी आहे रे? ओळखा भाऊ. अरे वा, बदक. छान, अगदी बरोबर उत्तर दिलं बरं का. आता पहा आपण मोजू बरं हे बदक किती आहेत. 1, सोबत मोजा माझ्या त्याला. 2, नंतर हा 3, हा 4, हा 5, हा 6, हा 7, हा 8 आणि हा एक बदक 9. 8 आणि 1 मिळून झाले 9. बदक पाण्यात पोहतात की नाही? पोहतात ना? पोहायला पण सगळ्यांना आवडतं. मग हे सगळे बदक झाले 9. पहा पुढे आता इथं दोरी दिलेली पहा, आणि ही दोरी ना अशी ठेवायची की त्याच्या वेटोळ्यामध्ये हे 9 येतील. आता ह्या पेन्सिल आहेत पहा, आता ह्या पेन्सिल 9च घ्यायच्यात आपल्याला याच्यामध्ये आणि ह्या दोरीच्या वेटोळ्यात आल्या पाहिजेत. आता इथं पहा आपण ह्या काय करू, आपण दोरीच्या वेटोळ्यामध्ये बरोबर 9 पेन्सिल घेऊया. चला, ती दोरी घेतली बरं का मी इथं. 2 3 4 5 6 7 8 आणि 9. अगदी बरोबर आलं पहा. त्या पेन्सिल आहेत 10, आपल्याला 9 पाहिजे होत्या. आपण ह्या दोरीच्या वेटोळ्यामध्ये 9 पेन्सिल घेतल्या. परत एकदा मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. किती पेन्सिल झाल्या सगळ्या मिळून? 9. मग हा 9 अंकाची पेन्सिलींचा हा दोरीच्या वेटोळ्यामध्ये घेतले आपण. आता हे रबर आहेत पहा. आता हे रबर सुद्धा आपण काय करायचे, दोरीच्या वेटोळ्यामध्ये 9 घ्यायचेत आपल्याला. चला माझ्यासोबत करूया आपण हे आता. 1 2 3 4 5 6 7 8 आणि हा इथे एक 9. पहा आपले किती झाले आता, हे एकदा मोजू आपण. हा 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. हे 9 खोड रबर आहेत पहा. हे रबर आपण त्या दोरीच्या वेटोळ्यामध्ये घेतलेले आहेत. पुढे पहा. हा आता हे सांगा बरं काय हे तुमच्या रोजच्या खेळण्यातले पहा. हे चेंडू. व्हेरी गुड, अगदी बरोबर. आता हे चेंडू आहेत ना, हे चेंडू तुम्हाला ज्या रंगाने रंगवायचे त्याने तुम्ही रंगू शकता. पण त्याआधी आपण मोजू किती येते. आपल्याला 9च रंगवायचे. 1 2 3 4 5 6 7, 8 आणि 9. आपल्याला हे 9च रंगवायचे. मग तुम्ही काय करा, आता मी या 9ला गोल केलेले आहे. हे 9 तुमच्या जवळचा जो रंग असेल त्या रंगाने काय करा, त्याला रंगव व्यवस्थित. तुझ्या आवडीच्या कलरने काय करते, रंग भर त्याच्यामध्ये छानपैकी. फक्त 9च वस्तूंना रंगवायचे, दुसऱ्या इतर वस्तूंना नाही रंगवायचं. आता पुढं पहा, ही खेळण्याची रॅकेट, त्या रॅकेटमध्ये सुद्धा 9च रॅकेटला रंगवायचंय आपण. आता मी त्याला राऊंड करून देते, ते तुम्ही रंगवायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. 9च रॅकेट आहेत. आता ह्या 9 रॅकेटला काय करायचंय, आपण रंग भरायचा आहे. तुमच्या आवडीच्या रंगाने छानपैकी रंग भरा. पहा, तुम्ही आवडतं ना रंग भरायला? Very good. पहा आता पुढं, आता हा 9 दिलेला आहे. पहा, 8 आणि 1 मिळून होतात 9. आता तुमच्या पुस्तकामध्ये काय करायचंय, याच्यावर तुम्ही पेन्सिलने छानपैकी गिरवायचंय. पहा, हे गोल गोल दिलेले आहेत, तर तुम्ही काय करायचंय, त्याला रंगवायचंय. पहा, ते गिरवायचं तुम्ही तुमच्या छानपैकी असं गिरवायचं पहा याच्यावर पेन्सिलनी किंवा तुमच्या जवळ असणाऱ्या ज्या काही लिखाणाचं साहित्य असेल त्याने. पहा, हा असा गिरवा, हे डॉट डॉट आहेत पहा, याच्यावर हे गिरवायचं म्हणजे तुमचा 9चा सराव होईल पहा छानपैकी. Very good. असं रंगवायचं. आता पहा, हा 9 दिलेला आहे तुम्हाला काढायला. आता 9 काढायचा, असा गोल काढायचा छोटासा आणि त्याला अशी रेष तिरपी रेघ ओढायची. पहा, त्याची तिरपी रेघ ओढा. पहा, अशी छोटासा गोल काढा, तिरपी रेघ ओढा. हा, असा 9 काढा. पहा, तुम्ही सगळ्यांनी असा सराव करा. पहा, 9 काढायचा. छान आहे की नाही, समजलं की नाही तुम्हाला 9? पहा, छोटा गोल काढायचा आणि त्याला तिरपी रेघ जोडायची. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या ह्या 9 या अंकाची ओळख पाहिली या. आणि हा 9 8 मध्ये 1 मिळवला की झाला 9. आता पहा, आता यानंतर मी थोडंसं तुम्हाला आणखी आपल्या हाताच्या बोटांच्यावर दाखवते. पहा, आपल्या हाताचे बोट आहेत पहा. आता हे माझे बोट, हे झाले 9.
पहा, आपल्या हाताच्या एका हाताला बोट आहेत हे 5 आणि हे 4, मग हे मिळून झाले 9. तुम्ही शिकले होते पहा, 5 आणि 3 8. हे बोट मोजले ना, 1 2 3 4 5 6 7 8. मग ह्या 8 मध्ये आणखी एक मिळवला, झाले 9. मग आपण पहा एक छोटस 2 ओळीचं गाणं सुद्धा म्हणू शकतो याच्यासाठी. गोल चंद्र काढूया, तिरकी रेघ जोडूया, झालेल्या अंकाला 9 म्हणूया. गोल चंद्र काढूया, तिरकी रेघ जोडूया, झालेल्या अंकाला 9 म्हणूया. अशा प्रकारे आपण 9 या अंकाचा सराव करूया आणि अधिक लिखाणाचा, ओळखण्याचा, वस्तुरूपाने, आणखी कशाच्या द्वारे, मोठ्यांच्या मदतीने. आणि यापुढे आपण पुन्हा भेटूया पुढच्या पाठामध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना धन्यवाद.